जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय भारत. आज सातारा नगर परिषदच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवारी मी जाहीर करत आहे. सातारच्या सर्वांगीणसाठी आपण सातारा नगर परिषद इलेक्शन लढवत आहे. गेले पंचवीस वर्ष झालं साताराची सत्ता या प्रस्थापितांकडे आहे, तरीही सातारा शहराचा म्हणावा तसा विकास झाला नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सातारा शहरामध्ये वास्तव्याला होते. त्यांचं शिक्षण आपल्या प्रतापसिंह हायस्कूलमध्ये झालं आणि अशा थोर महान मानवाच आपल्याला सहवास लावला सातारा शहराला. त्यांचा ज्या ठिकाणी ते वास्तव्याला होते त्या ठिकाणी त्यांचं स्मारक व्हावं हे आमचं पहिल्यांदा उद्देश आहे. का इथल्या प्रस्थापितांनी ते स्मारक केले नाही? इतकं पंचवीस तीस वर्ष हा प्रश्न रखडला आहे, कधी त्या स्मारकाविषयी कोणी काय बोललं नाही. प्रतापसिंह हायस्कूलची दूर अवस्था दुर्व्यवस्था आहे, तिथेही चांगल्या प्रकारच्या शिक्षण सुविधा निर्माण झाल्या पाहिजेत. यासाठी सर्वांगीण विकासासाठी आम्ही संघर्ष करत आहे. आज बघितलं, नगरसेवक झाला की एका महिन्यामध्ये त्याच्याकडे फॉर्च्युनर येते की त्याच वार्डात त्याचा बंगला होतोय. ही विकास कसा होतोय? जनतेचा विकास न होता या नगरसेवकांचा विकास कसा होतोय याचंही लोकांनी मनावर घेतलं पाहिजे. आणि आत्ता जर परिस्थिती बघितली असती दोन्ही आघाड्यांची, म्हणजे दोन्ही आघाड्यांची परिस्थिती बघता हे उमेदवार तेच आहेत हो. आत्ता जे इकडे जे नगराध्यक्षाला उमेदवार गेले ते भाजपमधूनच गेलेले आहेत. त्यामुळं लोकांना मॅच ही फिक्स आहे. लोकांना बुद्धी म्हणजे लोकांना गृहीत धरून ह्यांनी वेड्यात काढण्याचा प्रयत्न केलाय. म्हणून नवीन पर्याय म्हणून मी तरुण चेहरा तरुणांना घेऊन जनपरिवर्तन पॅनेलच्या माध्यमातून नऊ उमेदवार उभे केलेले आहेत आणि मी स्वतः नगराध्यक्षासाठी उमेदवारासाठी अर्ज दाखल केलेला आहे. आणि मी छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं बारा त्या बलुतेदारांना अकरा पगड जातींना संगती घेऊन स्वराज्य स्थापन केलं, डॉक्टर बाबासाहेबांनी समतेचा विचार दिला, त्याच विचाराने शिवशाहू फुले आंबेडकर विचारधाराने, पुरोगामी विचारधाराने सर्वांना संगती घेऊन सातारा नगर परिषदेमध्ये विकासाचं काम करणार आहे आणि जनतेचाही प्रतिसाद चांगल्या प्रकारे आहे. म्हणून होऊ घातलेल्या नगर नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये नगराध्यक्ष हा तरुण चेहरा पुरोगामी विचारधारेचा मीच होणार आहे.
आपल्या नेत्यांनी एका सांगितलं होतं की ठेकेदारांना आम्ही उमेदवारी देणार नाही, प्रस्थापितांना उमेदवारी देणार नाही, नवे चेहरे देऊ. पण आता जी त्यांची यादी आली त्यात बघा किती ठेकेदार आहेत आणि किती प्रस्थापित आहेत, असं त्यांनी नुसतं सांगायचा आव घेतलेला आहे. पण आम्ही जनतेसाठी, मी सर्वसामान्य कुटुंबातला आहे, त्यामुळं तुम्ही अहो रस्त्यातले ग्राउंड लेवलचं मला अडीअडचणी माहिती आहेत, लोकांचे प्रश्न मला माहिती आहेत. आज सातारा शहरामध्ये वाहतुकीमध्ये कोंडी होते. राधिका रोडला गेला तर वीस पंचवीस मिनिटाला सारखा तो रस्ता ब्लॉक होतो गर्दीनं. जा लोकांना चालायला फुटपाथ नाहीत, रस्त्यात एवढे खड्डे झालेत. पंचवीस वर्ष याच्या सत्ता असून ते ख तेच बेसिक गरजावरतीच का तो आम्ही तुम्हाला लाईट देऊ, आम्ही तुम्हाला रस्ते देऊ, आम्ही तुम्हाला पाणी देऊ. अहो याच्या पलीकडे भरून झालून एक सातारा मोठा आहे, सातारा एक पर्यटन स्थळ निर्माण होऊ शकतं. साताऱ्यामध्ये अजिंक्यतारा किल्ला आहे, त्या किल्ल्याची दुरावस्था बघा, तिथं जर चांगल्या पर्यटनाला चालना मिळू शकते. तर परत तुम्हाला सांगतो, आपल्या साताऱ्यामध्ये शिवछत्रपती महाराजांचा राजवाडा आहे, तर राजवाडा खुला करून तिथे एक मोठं पर्यटन स्थळ निर्माण होऊ शकतं. त्या राजवाड्याला ऐतिहासिक दर्जा मिळवून दिला पाहिजे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत यांचीच सत्ता आहे ना, यांना कुणी अडवले? पण ह्यांना काय त्या गोष्टीकडे करायच्या नाहीत आणि ह्या गोष्टी करायच्या नसल्यामुळं ह्या गोष्टी राहिल्या गेलेल्या आहेत. म्हणून नवीन पर्याय म्हणून जनपरिवर्तन युवा शक्तीच्या माध्यमातून मी स्वतः नगराध्यक्षाला उभा आहे आणि मग आमचे नऊ उमेदवार प्रत्येक वार्डात नाहीत. आता आजचा दिवस, उद्याचा दिवस लास्टच आहे फॉर्म माघारी घ्यायचा. एकदा चिन्ह घेतलं की आम्ही जनतेसमोर पुढं पुढं जाऊन प्रचाराला सुरुवात करणार आहोत. तसेच सातारामध्ये तुम्ही बघितलं, जे ठेकेदार आहेत, जे म्हणजे हे आहेत, जे ठेकेदार टक्केवारी चालू आहे, भ्रष्टाचार चालू आहे नगरपालिकेमध्ये, तो थांबला पाहिजे. म्हणजे क-, कशा प्रकारे एका ठेकेदाराला काम दिलं देतं जातं, परत त्याच्या कामाचा दर्जा काय असतो, लगेचच ते क-, म्हणजे एक पाऊस आला की ते रस्ते वाहून जातात, खड्डे पडायला सुरुवात होतात. आम्ही जर नगराध्यक्ष झालो तर आम्ही सायकल प्र-, म्हणजे सायकल प्रमाणे एका नग-, एका ठेकेदाराला एकदाच काम, नंतर न परत दुसऱ्या ठेकेदाराला, म्हणजे अनेक आम्ही सगळ्यांना संधी देऊ. आणि जर आम्ही जर, अ, मी जर नगराध्यक्ष झालो किंवा होणारच, तर प्रत्येक घरातल्यांना ज्यांना घर नाही त्यांना नगरपालिकेचे वन वतीने one B H K flat देऊ. कारण का केंद्र शासनाची पंतप्रधान आवास योजना आहे, नगरपालिकेची योजना आहे, असं मिळून आम्ही प्रत्येकाला एक घर देऊ. तरी मला व माझ्या सहकार्याला तुमचे आशीर्वाद मिळावेत आणि मताच्या स्वरूपात आणि प्रचंड मताने माझ्या सहकार्यांना व मला स्वतः विजयी करा, हीच नम्र विनंती. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय भारत.